सो बॉयज, गुड मॉर्निंग. आणि आज आहे चौथा दिवस. तिसऱ्या दिवसाचा ब्लॉग नाही आला, कारण का तिसऱ्या दिवसामध्ये काय एवढं नव्हतं खास करण्यासारखं. तर आज चौथा दिवस आहे आणि आज पालवी गौर येणार आहे आणि त्याची आजच येणार आहे ना? तर आज पालवी गौर आणायची आणि मग
तर गाईज, मागे जर तुम्हाला आवाज आला असेल नसेल आला असेल तर त्यासाठी सॉरी. आणि आज आहे ना पालवी गौर येणार आहे, तर त्यासाठी आपली थोडीशी शॉपिंगसाठी आम्ही कल्याणला चाललो आहे, मम्मी आणि मी. तर आम्ही आता सध्या पोहोचलो आहे जो दुर्गाडी किल्ला आहे तिथे. तर बघा, हा आहे छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक आहे. तर आता ही जी शूटिंग आहे ना मम्मीने काढलेली आणि आमचं कन्व्हर्सेशन आहे का फक्त, बस मजा येईल तुम्हाला.
तिकडं पुतळा दाखव, पुतळा दाखव तिकडं, तो पुतळा
बघला ना, दिसतो ना.
नाही दिसत, गाड्या दाखवतात तो. पुतळा कुठं आहे ना तो दाखवतात कुठं मम्मी.
बघ, दिसतो बघ.
हा तिकडे दाखव. आता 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 इकडे मंदिर आहे, यो आपला मंदिर दाखवता यो. हा इकडे दाखव, इकडे दाखव. हा बस इकडं.
आधी का नाही?
नाही नाही. सो गाईस, आता आहे ना मी आलोय डायरेक्टली फुल मार्केटला, फुलं वगैरे घ्यायची आहेत त्यासाठी. आणि मी आहे ना आता सध्या माईक लावलेला आहे आणि ना आपले मम्मीचा पण माईक लावले, दोघांचा पण आवाज तुम्हाला एकदम क्लिअर कट येणार आहे. तर कसा माईकचं क्वालिटी आणि वाटतं नाही ते सांगा नक्की.
हम मालूम है तेरे बाप को मत सिखा, चल.
मम्मी चल चल चल, काय काय घ्यायचं मम्मी?
भेटल सामान तो जाय आता.
ठीक,
गौरीना काय काय लागतं ते घ्यायचं.
Okay okay.
कसं जायचं गणपतीना, कसं जायचं गणपतीना, कसं ठेवलं काय असं जायचं.
हे बघ, हे असं
असं.
विसर्जनाला जाताना ना तेव्हा घालायचे ते.
ते ठेवायला लागतील बेस.
हा.
ते फ्रीज मध्ये ठेवायला लागतील तेव्हा राहतील.
मग ठेवू ना.
राहतील का तर बाहेर ओरिजिनलच वाटतं.
तो आतमधला प्लास्टिकचा आहे, हे ओरिजिनल आहे.
हा. अ कितीला आहे? तो तिकडे बघ, त्याला विचार, त्याला विचार.
हे कसं लागेल कंटी? 200ला.
अशी कितीला आहे? अशी फ्रीज मध्ये ठेवलं तर राहतील का? राहतील ना? मग दोनशे दोनशे. मस्त गुंडल असं एकदम कसं तर नको गुंडल. हे बघ, हे बघ, पक्के पोखरे होते.
कितीला? कितीला?
कितीला?
150ला जोडी. पकड.
पण ते आपल्याला ते बघ बघ मस्त आहे ते.
पण हा घ्यायचा आहे ना.
हा.
फ्रेश आहेत.
नाही, 50 तीनच ना, तीनच तिथं देतात, नको देऊ. तीनच कितीला आहे? तीनच ना, तीन दे. किती?
100 का चार पाच.
सोका साधे, सोका 50 दे. नितनू नको बाक दे ना. या इथून घे ना, लाल घे ना, लाल घे ना. बाबा असं कसं आहे? कितीला आहे? 50ला दोन, तीन नाही ग? तीन दे ग. मग कितीला आहे? आपले ह बाकीचा सगळा.
कितीला आहे?
100ला.
120.
100ला देता. त्याला ना तुम्ही 50. ते बघा, ते बघा, भरलं बघा. काय ते बनवलेलं नाही म्हणून, बनवलेलं नाही म्हणून नाही आम्ही इथं. आणि दे मग 50.
काय चाललंय मम्मीचं? बघा, बार्गेनिंग बघा माझ्या मम्मीचं.
अरे नको करू भाऊ, नको खाऊ जे.
आता मला ऐकायला नाही आलं एवढं लांबून, काय ते तुम्हाला आलं असेल, कारण आता माईक लावलंय ना.
सांबारा कवा होतील आम्हाला दुसरी कामं होत ना.
A few minutes later.
वर वाटाणा ना बोलवत भेटल ते येशील ना.
तर गाईज, आपण आता आलोय भाजी मार्केटला आणि भाजी मार्केटमध्ये थोडंसं सामान घ्यायचं आहे. काय काय तर ते घेऊ आपण आणि निघू.
वाटा या पण बघ जरा सोललेलं.
काय
सोललेलं लसूण उद्याच्या पुरता.
भेटेल ना पुढं कुठं तरी.
मनानं भरोसा इथं भेटला.
तर गाईज, इथे आहे ना प्रियंका ताई आणि प्रियंका ताईची आई भेटलेली. हिचे रिॲक्शन बघा आईचे.
तुला म्हणा याला पाहिल्यासारखं दिसलं.
ए मम्मी कुठे गेली? ती मम्मी गेली, ती तिकडे पुढे गेली ती.
मग लोक
काय जे बघा कोण भेटले आम्हाला, आई आणि प्रियंका ताई भेटले.
अचानक भेट.
ए मम्मी,
तिला मी म्हटलं पंकज दिसला पण शेवटी भेटला.
मम्मी कुठं दिसलेला?
तुझ्या सोबत आले का मार्केटला?
तिकडे.
मी तिकडे फुल मार्केटला होतो ना आम्ही.
तिकडं तरी बघितला तिने.
हे इकडे इकडे साईडला या. भयानक भेट.
हाय, कुठं भेटली? हे कुणी आली? हा, आई पण आहे.
आई पण आहे बघ तुझं.
हा.
हो,
हा
नागावला आहे ना, येणार कधी नागावला?
हा,
येऊन जा ना.
आज नाही तर उद्या.
बरे आहात ना?
हा बरं. आईला घेऊन ये.
काय बोलू, कुठं भेट, कुठं नागावला? काय आहे आता नागाव?
आईला नाही पॉसिबल.
10 दिवसाचं आहे ग.
5 दिवसात येऊन फिरा ना लगेच.
मग 5 दिवसाचा मी या रांगेने. हो, पण मी त्या 5 दिवसाच्या गणपतीचा नाही ना म्हणा जमत घरात पण.
मग आता माझा पण त्याच आहे ना, मी पण त्याच आलो तिकडच्या
हे बा आता सामानाला आल्यावर.
सुट्टी नाही ना मग.
हो ना.
तिकडच्या.
आम्ही आहे ना आता दुसऱ्या मार्केटला आलोय आणि कारण का त्या मार्केटमध्ये आहे ना मटर नव्हता आणि मटर एवढा महाग झाला, 300 रुपये किलो झालाय.
अर्धा किलो आहे.
300 रुपये किलो मटर, बापरे. अर्धा किलोच घे. डेंजर महाग झाला, डेंजर. 300 रुपये किलो म्हणजे काय खाऊ झाला का?
1 hour later.
So guys, आम्ही आता डीमार्टला आलेलो आहे. थोडंसं म्हणजे ॲक्च्युली आहे ना, जे ड्रायफ्रुट्स होते ना ते घ्यायचे होते. तर बाहेर खूप महाग 600 रुपये बोलत होते आणि इकडे आपल्या डीमार्टमध्ये मस्त स्वस्त आहेत 450मध्ये. तर ते आता घेतले आणि मम्मी बोलते की पिझ्झा खाऊ आपण, म्हणून आपण पिझ्झा खातात. एक घेतलं, मागवलं आहे. 12 नंबर आपलं हे आहे पिझ्झा. आल्यावर दाखवतो. पेपरिका, पनीर पेपरिका. मम्मी असेल ना?
काय करूस?
या, this is a paneer paprika. हा मम्मी, थांब ना, हे टाकू दे. हे फोड. ह्याच्याने टेस्ट वाढतं माहिती आहे का? घे चल एक चल. आई.
अरे मग मी मस्त तो काय पोटा तुला तर आता तारा घालायचा म्हणून मी नाही घालत.
हा गरम आहे, हा गरम आहे.
त्यात करू ना मग भात करू ना भाकरी सांगू ना भेटता. माझे नो बस कर मारीन मी.
हा.
तेव्हा देतील खाताना जाताना तिकडं आम्हाला नाही एक जा राजा.
मला टाइम लागत, मला टाइम झाला, मला जायचं आहे. काही भेटतो ना मला घरी directly. Okay, bye bye.
2,000 years later.
10 साल भी हो गया ना, वैसा का वैसा ही रहता है ब्लाउज.
अरे, आम्ही कसं बसलोय.
व्यवस्थित बसायचं असतं.
आता आम्हाला मोबाईल चालू करूनच येणार आहे तू कुर्ता बिर्ता घालून.
तर गाईज, आता आम्ही ना काजलच्या घरी आलेलो आणि हे बघा काजलचा गणपती त्या घरचा किती मस्त आहे. पेशवाई पेशवाई टाईप. हा हा, आणि इकडे बाजूला मस्त डेकोरेशन आहे त्यांचं राम मंदिराचं. हे बघा. आणि इकडे हे बघा, मनीषाचे आई बाप्पा आहेत, मनीषाची आई, आपली काजलची आई आहे, इकडे भाऊजी आहेत आणि तिकडे मेकअप चालले काजलचा. आता मी यांच्याकडे आलो, आता ते आमच्याकडे येणार आहे. तर चला, डायरेक्टली तुम्हाला घरी भेटतो. सो गाईज, आता मी आहे ना घरी पोचलेलो आणि मनीषा वगैरे पण घरी येऊन गेले. तर आता मी चाललो आहे डायरेक्टली गौर आणायला. जी आपली पालवी गौर असते ना, ती शेतावर असते ना, ती आणायला चाललो आहे. आणि आपले वहिनी आणि छोटी पोरं आहेत बारकी माझ्यासोबत. आणि गाईज, इकडचं व्ह्यू बघा ना किती भारी, शेतं वगैरे किती भारी दिसत आहेत आणि आकाश वगैरे किती भारी दिसतंय. आणि बघा गाईज, ये ना ही खदानी आहे आमची इथली. आम्ही ना जेव्हा मी बघा बारकं होतो ना, म्हणजे शाळेत होतो ना, तेव्हा इथेच यायचो आंघोळ करायला वगैरे. आणि पोहायला पण मी इथेच शिकलोय. खूप मस्त आहे.
तर गाईज, पालवी गौर आणायला जाण्याच्या अगोदरचे हे जे व्हिडिओ आहेत ते अगोदर बघा, मग आपण.
तू काही करू नको, मी नाही येते. माझा फोटो व्हिडिओ काढू नको.
चकाल्याला हिच्यान माईक लावला तर मी माईक लावला होता. तिकडे जाऊन बोलते 20ला 2 दे ना. नाही ती ती बा तिकडे 3 देत.
याला सांगला मला लावू नको. मी फक्त हो. नाही तेव्हा नाही. मला माहित होता ना, याने माझ्या गाल्यान दिले. नको, एकच ठिकाण, एकच ठिकाण. दोन्ही कुंकू अंगाला दिली तुम्ही, दोन्ही कडे अंगाला दिली.
तर गाईज, आता आपण परत आलेलो आहे शेतावर. तर चला, आता इकडचे सिनेमॅटिक बघा, चला.
गौराई आली माझी गौराई आली, नवसाला पावणारी माझी आई आली. गौराई आली माझ्या अंगणी आली, चंदनी पाटावर बैसुनी ती आली. गौराई आली माझी गौराई आली. आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, नवसाला पावणारी. आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, आली आली गौराई आली, नवसाला पावणारी. आली आली गौराई आली.
तर गाईज, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. आणि हा जो व्हिडिओ होता गौराई स्पेशल, तो तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि जर नसेल केलं सबस्क्राईब तर करा. तर चला, मी तुम्हाला भेटतो पुढच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत bye bye, good bye. Ganpati Bappa Morya, Gauri माते की जय.